हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता दोन बटाटे घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला दोन बटाट्यांपासून मुलांच्या टिफिनसाठी छानशी रेसिपी दाखवणार आहे. आता बघा, मुलं बरेचदा टिफिन खात नाही, पण तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून दिली तर मुलं नक्कीच टिफिन आवडीने खातील. तर इथे बघा, आता बटाटा आपल्याला पिलरच्या साहाय्याने साल काढून घ्यायची आहे. आता बटाट्याची साल काढते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने बघा आपल्याला ह्या दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. तर बघा इथे मी संपूर्ण अशी ह्या बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता याच पद्धतीने या दुसऱ्यासुद्धा बटाट्याची मी साल काढून घेते, त्यानंतर दाखवते. तर इथे पाहू शकता दोन्हीसुद्धा बटाट्यांची मी साल काढून घेतली आहे. त्यानंतर बघा बटाटे स्वच्छ असे धुवून घेतले आहे. आता बघा आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा इथे मी बटाटा असा मधून कट केला. त्यानंतर बघा एका अर्ध्या बटाट्याचे तीन काप केले आहेत. त्यानंतर बघा आपल्याला अशा फोडींमध्ये हा बटाटा कट करायचा आहे. खूप जास्त जाड फोडी करायच्या नाहीये, अगदी पातळ अशा आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण बटाटा कट करायचा आहे. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते, खूप जास्त जाड देखील मी कट केलं नाहीये. तर इथे बघा मी दोन्हीसुद्धा बटाटे कट करून घेतले आहे. त्यानंतर बटाटे स्वच्छ असे धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर याला आपण पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून हा बटाटा लाल पडणार नाही. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे गॅसवरती कढई ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला एक ते दीड पळी इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी एक पळी इतपत तेल घातलं आहे. आता बघा तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. तर इथे एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर बघा मोहरी तडतडली की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर बघा इथे काही कढीपत्त्याची पाने घेतली, ती देखील आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर बघा एक चमचा धना पावडर घालायची आहे.
त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता बघा हे संपूर्ण आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फार वेळ आपल्याला हे मिक्स करायचं नाही, नाही तर हळद आणि धना पावडर जी आहे ती करपू शकते. त्यानंतर जो बटाटा आपण कट करून घेतला होता ना त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि तो देखील कढईमध्ये घालून घ्यायचा. आता व्यवस्थित असा हा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि अजून देखील चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तीन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढूया. अधूनमधून मी दोन वेळा बटाटा हलवून घेतला होता. आता पुन्हा झाकण काढून हा बटाटा आपल्याला एकदा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. त्यानंतर इथे पाहू शकता बटाटा आपला व्यवस्थित असा शिजला आहे. तर आता यावरती बघा आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता आपली ही बटाट्याची रेसिपी झालेली आहे. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने जर बटाट्याची भाजी बनवून दिली तर मुलं ती आवडीने खातात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ न कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.